6 उमेदवार विजयी झालेले आहेत आणि आता एकूण आलेल्या आकडेवारीनुसार 9 उमेदवार हे विजयी होताना दिसत आहेत. माळेगाव गटातूनही राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलचे तीनही उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. एकूण राष्ट्रवादी काँग्रेसची बहुमताकडे वाटचाल सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निळकंठेश्वर पॅनलमधील दोनही महिला उमेदवार विजयी झालेले आहेत. यामध्ये संगीता कोकरे आणि ज्योती मुलमुले या दोघीही उमेदवार निवडून आले आहेत. साधारणपणे बघायला गेलं तर ब प्रवर्गातून काल सकाळी पहिला निकाल आला तो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा तब्बल 81 मतांनी ते विजयी झाले होते. 101 जणांनी मतदान केलं होते त्यांना ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघातून. त्यानंतर दुसरा जो निकाल आलेला आहे तो आज सकाळी आलेला आहे, तो आहे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील. या ठिकाणी रतनकुमार भोसले हे 1479 मतांनी विजयी झालेले आहेत, त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी बापूराव गायकवाड यांच्या विरोधात. त्यानंतर दुसरा जो निकाल आला तो इतर मागास प्रवर्गातून आला. या ठिकाणी नितीन कुमार शेंडे यांनी 1143 मतांनी विजय मिळवला. ते निलकंठेश्वर पॅनलचेच उमेदवार होते. यानंतर तिसरा जो निकाल आला म्हणजे एकूण ह्या चौथा तो भटक्या विमुक्त जाती जमाती मतदारसंघातून या ठिकाणी विलास ऋषिकांत देवकाते यांनी 2195 मतांनी विजय मिळवला. एकूण हे 4 उमेदवार विजयी झाल्यानंतर महिला प्रवर्गाची मतमोजणी पूर्ण झाली. या ठिकाणी खरं तर सहकार बचाव पॅनलच्या राजश्री कोकरे या निकटच्या प्रतिस्पर्धी असलेल्या संगीता कोकरे यांच्या बरोबरच त्यांची मतदानाची आकडेवारी होती. मात्र बारामती, निरावागज, खांडस शिरवली या गटामध्ये मात्र त्या पिछाडीवर राहिल्या आणि निलकंठेश्वर पॅनलच्या पिछाडीवर असलेल्या ज्योती मुलमुले या आघाडीवर गेल्या आणि शेवटी त्यांचा विजय झालेला आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. अजून त्यांना घोषित केलेलं नाही, मात्र एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दाव्यानुसार या दोनही महिला विजयी झालेल्या आहेत. यानंतर माळेगाव गटामध्ये माळेगाव गटाची मोजणी झाली. त्यामध्ये माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक बाळासाहेब तावरे, रणजित उर्फ शिवराज जाधवराव आणि राजेंद्र बुरुंगले हे तीनही उमेदवार विजयी झालेले आहेत अशा स्वरूपाची माहिती मिळते. अजून त्यांना घोषित केलेलं नाही, परंतु एकंदरीत जी विजयाची स्थिती आहे ती लक्षात घेता राष्ट्रवादी काँग्रेस माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या सत्तेमध्ये पूर्ण बहुमताने येताना दिसत आहे आणि अजून 5 गटांची मोजणी बाकी आहे. साधारणपणे 9 उमेदवार आतापर्यंत विजयी झालेले आहेत आणि जे सहकार बचाव पॅनलचे अजून 2 उमेदवार आघाडीवर आहेत असताना दिसत आहेत आणि बाकीच्या ठिकाणी निलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार आघाडीवर असताना दिसत आहेत. एकंदरीत बारामती, निरावागज आणि खांडशिरवली मतदारसंघामध्ये आम्हाला बहुमत मिळेल असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केला जातोय आणि आम्ही पूर्णतः सत्तेत येऊ एवढंच नाही तर अगदी 21-0 अशा स्वरूपाची देखील आघाडी आम्ही घेऊ असा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याचा दावा आहे. एकंदरीत आता 3 वाजेपर्यंत ते 4 वाजेपर्यंत एकूण निकाल हाती येण्याची अपेक्षा आहे.
तब्बल 15 ते 16, 25 ते 26 तास झाल्यानंतरही माळेगाव कारखान्याची मतमोजणी सुरूच आहे. खरं तर एखाद्या कारखान्याची मतमोजणी बॅलेट पेपरवर घेतल्यानंतर किती लांबावी, किती विलंब व्हावा हे बघायला गेलं तर माळेगाव कारखाना, कारण रात्रभर कर्मचारी आणि निवडणूक प्रतिनिधी देखील झोपलेले नाहीत. त्यांची व्यवस्था सरकारी कार्यालयांमध्ये आयत्या वेळी करावी लागली, कारण त्यांना थोडी विश्रांतीची गरज होती. अशा परिस्थितीमध्ये सध्या ही माळेगावच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. अगदी मतमोजणी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि काही फेऱ्या बाकी आहेत. त्या फेऱ्या पूर्ण झाल्या की बाकीच्या गटातील निकालही जाहीर होण्याची शक्यता आहे. खरं तर हे निकाल लवकरात लवकर जाहीर व्हावेत अशी कार्यकर्त्यांची देखील इच्छा आहे. परंतु सध्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील खांडज, शिरवली, निरावागज आणि बारामती या तीन गटातील ज्या मतमोजणीच्या काही गावातील फेऱ्या आणखी बाकी आहेत, त्या पूर्ण झाल्यानंतर बाकीचे निकाल जाहीर होतील. सध्या तरी 9 गटातील उमेदवारांचे जे निकाल बाहेर आलेले आहेत किंवा माहिती झाले आहेत, त्यानुसार 9 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नीलकंठेश्वर पॅनलचेच उमेदवार विजयी झालेले दिसत आहेत.
ओके, करू का?